नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर YouTube कडून एक खूपच छान अशी अपडेट आलेली आहे. YouTube आता क्रिएटरला दिवाळीचं बोनस देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते बोनस कोणकोणत्या युट्यूबरना मिळणार आहे आणि त्याच्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही माझ्या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची ही तीन माझे YouTube चॅनल मॉनिटाईज झालेले आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, YouTubeने एक अशी अपडेट आणली आहे की जे YouTubeवरती नवीन क्रिएटर आहेत किंवा ज्या क्रिएटरना जास्त YouTubeवरती व्ह्यूज येत नाही किंवा काही काही क्रिएटर असे आहेत की रेग्युलर काम करत नाही, भले त्याचं चॅनल मॉनिटाईज आहे पण ते रेग्युलर YouTubeवरती काम करत नाही, तर अशा क्रिएटरसाठी हे जे ऑप्शन आहे मित्रांनो, हे ऑप्शन मोठ्याल्या क्रिएटरसाठी नाही, हे छोट्याल्याच क्रिएटरसाठी आहे आणि ज्यांचं YouTube चॅनल मॉनिटाईज असेल त्यांनाच हे ऑप्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता मी ते स्क्रीनशॉट लावला आहे. असा जर तुम्हाला YT स्टुडिओमध्ये जर नोटिफिकेशन आली असेल आणि एखादा जर ईमेल असा आला असेल तर नक्कीच तुम्हाला हे बोनस मिळू शकतं. पण ज्या कोणालाही असं मेसेज वगैरे काही आलेला नसेल त्यांना हे बोनस मिळणार नाही मित्रांनो. तर बोनस कोण्या पद्धतीने मिळणार आहे? बोनस आपल्याला मिळणार आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात, या दोन महिन्यामध्ये आपल्याला बोनस मिळणार आहे. बोनस असं मिळणार आहे की 25-25 हजार या दोन महिन्यामध्ये मिळणार आहे. असं नाही की फिक्सच आहे की आपल्याला 25-25 हजारच मिळतील, ते डिपेंड करतं आपल्या व्हिडिओची. म्हणजे ते काय करणार आहे की आपल्या त्या दोन महिन्यामध्ये आपल्याला मिनिमम चॅनलवरती एक तरी व्हिडिओ टाकायचा आहे, म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये एक आणि दुसऱ्या महिन्यामध्ये एक. जर आपण लॉंग व्हिडिओ टाकत असेल कमीत कमी एक दोन तरी आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहे. जर आपण एकही व्हिडिओ लॉंग अपलोड केला नाही तर आपल्याला या बोनसचा अजिबात फायदा मिळणार नाही. आणि ही जी बोनस ऑफर आहे मित्रांनो, ही फक्त 10 सप्टेंबरच्या अगोदर आहे. 10 सप्टेंबरच्या अगोदर आपल्याला साइन अप करून घ्यायचं आहे. ज्यांना कुणाला अशा प्रकारचे नोटिफिकेशन वगैरे आली असेल तर कृपया सर्वांनी ती साइन अप करून घ्या आणि व्हिडिओ अपलोड करत चला. नक्कीच तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी मित्रांनो सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात नक्कीच मिळणार आहे. तर YouTube कसं ठरवणार मित्रांनो की कोण्या क्रिएटरला किती पैसे द्यायचे, तर त्याच्यासाठी असं आहे की YouTubeचे जे लॉंग व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओचा तुमचा वॉच टाइम वगैरे चेक केला जाणार की अगोदरच्या महिन्यामध्ये तुमचा वॉच टाइम किती होता, त्याच्यापेक्षा जर पुढच्या महिन्यामध्ये तुमचा म्हणजे चालू महिन्यामध्ये जर तुमचा वॉच टाइम जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला ते बोनस मिळेल लॉंग व्हिडिओ. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जर टाकत असाल तर शॉर्ट व्हिडिओच्या ज्या व्ह्यूज असतात त्या व्ह्यूज काउंट होतील मित्रांनो. आणि व्ह्यूज काउंट होऊन जर अगोदरच्या महिन्यामध्ये तुम्हाला 1 लाख व्ह्यूज आले असतील आणि या महिन्यामध्ये जर तुम्हाला 1.5 लाख किंवा 1 लाख 10, 1 लाख 20 अशा जर व्ह्यूज आले असतील किंवा प्लसमध्ये असतील व्ह्यूज तर नक्कीच तुम्हाला हे बोनस मिळेल. याच्यामध्ये जर प्रोसेस बघितली मित्रांनो तर प्रोसेस काही अवघड नाही, फक्त आपल्याला साइन अप करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ईमेल ID, दोन जागेवरती ईमेल ID टाकून आपल्या चॅनलचा ईमेल ID टाकून हे साइन अप करायचे आहे. साइन अप केल्याच्या नंतर काही प्रोसेस करायची नाही, फक्त आपल्याला त्याच्यावरती आपले व्हिडिओ अपलोड करायचे आहे.